या कवितेचा विषय आहे आयुष्य. आयुष्य खूप सुंदर असतं, फक्त जगून पाहायचं असतं. आयुष्य खूप सुंदर असतं, पण जगून पाहायचं असतं. अरे रडतोस काय वेड्या, लढण्यातच शान आहे हे बघायचं असतं. अरे रडतोस काय वेड्या, लढण्यातच शान आहे हे बघायचं असतं. आयुष्य हे वहीतल्या पानासारखं असतं, लिहिलं तर सुंदर होतं, नाही लिहिलं तर रिकामी राहतं. आयुष्य हे वहीतल्या पानासारखं असतं, लिहिलं तर सुंदर होतं, नाही लिहिलं तर रिकामी राहतं. पहिलं पान जन्म म्हटलं, शेवटचं पान मृत्यू असतं. पहिलं पान जन्म म्हटलं, शेवटचं पान मृत्यू असतं. मधलं पान कायम आपणच भरायचं असतं. मधलं पान कायम आपणच भरायचं असतं, कारण ते आपलंच कर्म असतं. कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडायचं नसतं. चूक झाली तरी फाडायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला शिकायचं असतं. कारण त्यातूनच आपल्याला शिकायचं असतं. आयुष्य खूप सुंदर असतं. आयुष्य खूप सुंदर असतं. धन्यवाद.